हॅलो ट्रेडर्स, काही लोकांना वाटतं की ट्रेडिंग म्हणजे एक शॉर्टकट आहे, पण खरं सांगायचं तर ही एक आर्ट आहे, जिथे प्रत्येक सेकंद तुमची थिंकिंग, तुमची क्लॅरिटी आणि तुमचा कंट्रोल तपासला जातो. आज जी गोष्ट तुम्ही जाणून घेणार आहात ती प्रत्येक ट्रेडरला माहीत नसते, पण ज्याला ती समजते तोच या खेळात जिंकतो. शेअर मार्केट बाहेरून जितकं सोपं वाटतं, आतून तितकंच ते अनप्रिडिक्टेबल आणि डीप. हे काही लक बेस्ड गेम नाही. हे एक बॅटलफील्ड आहे, जिथे प्रत्येक सेकंद तुमची मेंटल स्ट्रेंथ, डिसिप्लिन आणि डिसिजन मेकिंगची परीक्षा घेतली जाते. मार्केट तुमच्या ठरवण्यावर नाही, तर तुमच्या प्रिपरेशनने ते प्रभावित होतं. ही जागा त्या लोकांसाठी नाही जे फक्त होप्स घेऊन येतात. ही जागा त्या लोकांची आहे जे अंडरस्टँडिंग, सिस्टीम आणि स्ट्रॅटेजी घेऊन येतात. मार्केट फक्त एक भाषा समजते, प्राईस ॲक्शन, व्हॉल्यूम आणि ट्रेंडची. इथे प्रत्येक छोटी मोठी चूक महागात पडते आणि ती किंमत फक्त पैशात नाही मोजली जात. कधी कॉन्फिडन्स तुटतो, कधी पेशन्स बिखरतो आणि कधी कधी तर स्वप्नच मागे राहतात. म्हणून जर तुम्ही खरोखरच या मार्केटमधून काही साध्य करू इच्छित असाल, तर आधी यामागची सायन्स समजून घ्या. इमोशन्सवर कंट्रोल मिळवा, डिसिप्लिनला तुमचं आर्मर बनवा आणि स्किल्सला मास्टर करा. नमस्कार फ्रेंड्स, इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्स, स्वागत आहे तुमचं सेकंड स्माईल यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मास्टरिंग the trade या बुकची समरी, ज्याला लिहिलं आहे जॉन कार्टर या ऑथरने. ही एक पुस्तक नसून ती एक ट्रेडरसाठी ऑक्सिजन आहे. प्रत्येक लाईन, प्रत्येक इन्साईट त्या माणसाच्या अनुभवातून आलेली आहे, ज्याने लॉस पाहिला आहे, पॅनिक झालेलं आहे आणि त्या पुस्तकातून शिकत प्रॉफिटच्या शिड्या चढला आहे. तर व्हिडिओला सुरू करण्याआधी प्लीज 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 चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा नक्की. आजचा व्हिडिओ खूपच खास होणार आहे, कारण हे पुस्तक त्यांच्यासाठी नाही जे फक्त टिप्स शोधतात. हे त्यांच्यासाठी आहे जे ट्रेडिंगला प्रोफेशन, एक मिशन आणि एक वॉर म्हणून समजतात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप नका करू. हे पुस्तक तुम्हाला चार्ट वाचायला शिकवत नाही, ते तुम्हाला दृष्टिकोन देतं जो चार्ट मागची सायकॉलॉजी समजू शकतो. तर तुम्ही त्या लोकांमध्ये आहात जे शॉर्टकट नाही तर स्किलने पुढे जायचं ठरवतात, तर हा व्हिडिओ आणि ही बुक तुमच्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरू शकते. लेखक आपल्याला इथं सांगतात की मार्केट कधी लॉजिकने चालत नाही, तो चालतो क्राऊडच्या इमोशन्सने आणि ती क्राऊड प्रत्येक सेकंद बदलते, कधी एका ट्विटने, कधी अफवेने आणि कधी ब्रेकिंग हेडलाईनने. म्हणून या गेममध्ये टिकायचं असेल तर सगळ्यात आधी स्वतःला क्राऊडपासून वेगळं करा. ट्रेडिंगचा खरा स्किल हा नाही की कधी बाय करायचं, तर तो आहे कधी बाय करू नये हे ओळखणं. अनेक लोक समजतात की ट्रेडिंग म्हणजे स्क्रीन टाईमचा गेम आहे, पण खरं तर तो माइंड टाईमचा आहे. तुमच्या स्क्रीनवर जे चालतंय ते फक्त गेलेल्या क्षणांचं रिफ्लेक्शन आहे.
खरा प्रश्न आहे, त्या मोमेंटनंतर तुम्ही काय विचार करत आहात? मार्केट तुमच्या इंटेन्शननं नाही, तर तुमच्या डिसिजनची किंमत ठरवतो. तुमचं ट्रेडिंग करिअर तेव्हाच सुरू होतं जेव्हा तुम्ही लॉसला फेस करणं शिकता. जेव्हा तुम्हाला समजतं की एक लॉस तुम्हाला डिफाईन करत नाही, तर लॉस नंतर उभं राहण्याची ताकदच तुम्हाला खरा ट्रेडर बनवते. खूप लोक 10 वेळा हरल्यानंतर हार मानतात, पण खरा ट्रेडर तो असतो जो 11व्यांदा सुद्धा त्याच जुनूनने चार्ट उघडतो. प्रत्येक ट्रेड आधी तुमचं काम फक्त सेटअप तयार करणं नाही, तर त्याला डिसिप्लिनसह फॉलो करणं हे महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये तुमचा सगळ्यात मोठा शत्रू तुमचा सेटअप नाही, तर तुमची अधीरता असते आणि ही अधीरता हळूहळू तुमचं सगळं कॅपिटल गिळते. म्हणूनच तुम्हाला हवं असतं एक टेस्टेड प्रोसेस, एक ट्रस्टेड मेथड, जो तुमच्या माइंडसेटशी अलाइन होतो. प्रत्येक इन्स्ट्रुमेंटची स्वतःची चाल असते. निफ्टीची गती वेगळी, बँक निफ्टीची वेगळी आणि क्रूड ऑइलची तर त्याहून वेगळी. पण एक गोष्ट सगळ्यात कॉमन आहे, व्हॉल्यूम आणि ट्रेंड. जर तुम्ही व्हॉल्यूम समजून घेतला, ट्रेंड पकडला, तर बाकीचे पझल पीसेस आपोआप फिट होऊ लागतात. जे लोक म्हणतात मला लॉस झाला, मी आता बाहेर पडतो, ते खरं तर हरत नाहीत, ते फक्त आपल्या सिस्टीमवर विश्वास ठेवायला घाबरतात. कारण मार्केटमध्ये पैसा कमवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे एक स्ट्रॉंग प्रोसेसला पुन्हा पुन्हा रिपीट करणं. जे लोक दररोज नवीन स्ट्रॅटेजी ट्राय करतात ते ट्रेडिंग करत नाहीत, ते फक्त गॅम्बलिंग करत असतात. मार्केटला शांतपणे वाचायला शिका. तुमचा सेटअपच तुम्हाला सांगतो कधी मार्केट श्वास घेतोय, कधी तो फुटणार आहे. जेव्हा तुम्ही हे समजून घेता तेव्हा तुम्ही ट्रेडिंगला रिॲक्शन म्हणून नाही, तर प्री प्लॅनड स्ट्रॅटेजी म्हणून खेळायला लागता. ट्रेडिंगचं सगळ्यात मोठं ब्रह्मास्त्र म्हणजे पोझिशन सायझिंग, म्हणजे एका ट्रेडमध्ये किती पैसे गुंतवायचे. जॉन कार्टर पुढे असे म्हणतात की या मार्केटमध्ये तुम्हाला तीन गोष्टी मारतात, ग्रीड, फिअर आणि रिव्हेंज. जर तुम्ही या तिघांवर नियंत्रण मिळवलं तर समजा तुम्ही ट्रेडर नाही, तर तुम्ही एक आर्टिस्ट झालात. सगळ्यात धोकादायक ट्रेड्स ते असतात जे तुम्ही रागात घेता, जेव्हा मन म्हणतं आता दाखवतो मार्केटला, पण खरं तर त्या क्षणी मार्केट हरत नाही, तुम्ही हरता. लक्षात ठेवा, ही लढाई जिंकण्याची नाही, ही लढाई जगून राहण्याची आहे. टेक्निकल अनालिसिसवर लेखक सांगतात की लोक समजतात मी EMI, RSI, MACD शिकलो म्हणजे आता मला ट्रेडिंग आली. पण लेखक म्हणतात इंडिकेटर्स फक्त तुमचे डोळे आहेत, खरा निर्णय तुमचे विचारच घेतात. जर विचार गोंधळलेला असेल तर सगळ्यात सटीक टूल्ससुद्धा तुमच्या चुकीच्या मार्गावर नेतील. खरा गेम तेव्हाच सुरू होतो जेव्हा प्रत्येक ट्रेड आधी तुम्ही स्वतःला दोन प्रश्न विचारता, हा ट्रेड माझ्या सिस्टीममध्ये बसतो का, की तो फक्त माझ्या मूडमधून आला आहे? जर उत्तर सिस्टीम पुढे चला, पण जर उत्तर आहे इमोशन्स, तिथेच थांबा.
मार्केट दररोज एका नवीन मूडमध्ये उघडतो. कधी हळूहळू वर जातो, कधी अचानक खाली कोसळतो, पण प्रत्येक वेळी एक गोष्ट असते, सिग्नल. सिग्नल नेहमी असतो, पण तो नॉईजमध्ये दडलेला असतो आणि त्याला पकडण्यासाठी हवं असतं सायलेन्स, स्क्रीनच्या बाहेरचंही आणि स्वतःच्या मनातलंही. ट्रेडिंगमध्ये जिंकणारे लोक ते नसतात जे जास्त विचार करतात, तर ते असतात जेवढे त्यांचा सिस्टीम सांगतो तेवढेच ट्रेड घेतात. मार्केटमधला खरा पैसा नो ट्रेड झोन्समध्ये नाही, तर फॅक्ट ट्रेड झोन्समध्ये दडलेला असतो. तेच मोमेंट्स जे प्रत्येक तासात एकदाच येतात, पण जेव्हा येतात ते दमदार कमाई करून देतात. ट्रेडिंग माइंडसेट प्रत्येक प्रोफेशनल ट्रेडरचा आधार असतो. लेखक सांगतात, अनेक वर्ष ते पैसा कमवत होते, पण आतून नेहमी घाबरलेले असायचे, कारण भीती फक्त लॉसची नसते, भीती असते सक्सेस हरवण्याचीही. आणि जोपर्यंत तुम्ही त्या भीतीला ओळखत नाही, तिला एक्सेप्ट करत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमच्या पैशाचे मालिक नाही, तुम्ही त्यांचे गुलाम आहात. म्हणून प्रत्येक प्रो ट्रेडरकडे असायलाच पाहिजे एक डेली रिच्युअल. कधी तो सकाळी चार्ट स्कॅन करतो, कधी फक्त 10 मिनिटं डोळे बंद करून शांत बसतो, कारण खरा ट्रेड स्क्रीनवर नाही, तो तुमच्या माइंडमध्ये बनतो. जर खरंच तुम्हाला प्रोफेशनल ट्रेडर व्हायचं असेल तर आधी तुमचं माइंडसेट प्रोफेशनल बनवा. हा गेम फक्त टेक्निकचा नाही, हा गेम आहे माइंड, मशीन आणि मुवमेंटचा. आणि जेव्हा या तिघांमध्ये ताळमेळ बसतो, तेव्हाच एक सामान्य माणूस एक सक्सेसफुल ट्रेडर बनतो. लेखक म्हणतात, प्रिडिक्ट करू नका, रिस्क कंट्रोल करा. ज्या दिवशी तुम्ही ही गोष्ट मनापासून मान्य केली, त्या दिवसापासून तुम्ही फक्त ट्रेडिंग करणार नाही, तर ट्रेडिंगमध्ये कन्सिस्टंट राहणं शिकाल. दर सकाळी मार्केट उघडतो, शेकडो लोक स्क्रीनसमोर बसतात, कोणी आशा घेऊन, कोणी प्लॅन घेऊन आणि कोणी फक्त एवढ्यासाठी की आज पुन्हा चान्स मिळेल. पण कार्टर म्हणतात, "Trading is not about hunting for opportunity, it's about waiting for your setup." जे लोक प्रत्येक हालचालीला अपॉर्च्युनिटी समजतात, ते हळूहळू थकतात, जळतात आणि मग गायब होतात. तुम्ही विचार करता, काल लॉस झाला होता, आज रिकवर करू. इथूनच विनाश सुरू होतो, कारण जेव्हा तुम्ही ट्रेडिंगला इमोशनल लेन्सने बघता, तेव्हा मार्केट ही तुम्हाला रिवॉर्ड नाही, लेसन देते आणि तो लेसन अनेकदा खूप महागात पडतो. मार्केट तुमच्या लॉसला जबाबदार नाही. दरवेळी जेव्हा तुम्ही स्टॉप लॉस हटवता, तेव्हा तुम्ही फक्त पैसे नाही, तर तुमच्या ट्रेडिंगची आत्मा विकता. आणि ही गोष्ट एकदाच ऐकायची नाही, ही रोज लक्षात ठेवायची ओळ आहे. Stop loss is not a suggestion, it's your survival. जे लोक हे इग्नोर करतात, त्यांच्यासाठी मार्केट फक्त गेम नाही, ती एक सजा बनते. ट्रेडिंगची खरी मजा तिथूनच सुरू होते जिथे लोक बोर होतात, कारण खरा ट्रेडर तोच असतो जो स्क्रीनवर काही होत नसलं तरी शांत राहतो. पण बिगनर्स लोक त्याच वेळी बटन दाबतात जिथे काहीच करायचं नसतं. लक्षात ठेवा, नो ट्रेडसुद्धा एक ट्रेंड असतो.
एक प्रो ट्रेडरला फक्त चार्ट वाचायचं नसतं, तर स्वतःला कंट्रोल करायचं असतं, आपले विचार, आपले हात आणि आपली जीभ. कारण जेव्हा तुम्ही एका पोझिशनमध्ये असता, तेव्हा तिथं फक्त दोन गोष्टी असतात, तुम्ही आणि तुमचं डिसिप्लिन. जर तुमची जीभ बोलते हा 100% चालेल, पण तुमचा मेंदू शांत आहे तर त्या ठिकाणी नक्की थांबा. म्हणजे जर एखादा ट्रेड तुम्हाला खूप एक्सायटिंग वाटतोय, तर तो कदाचित तुमच्या प्रोसेसमधून नाही, तुमच्या इमोशन्समधून आला आहे. खरा विश्वास एक्साइटमेंटमधून नाही येत, तर तो बॅक टेस्टिंग, प्रॅक्टिस आणि लॉसेसच्या अनुभवातून येतो. जॉन कार्टर टाईम फ्रेमबद्दल असं सांगतात की बेस्ट टाईम फ्रेम तोच असतो ज्यात तुमचं माइंड टिकू शकतं. काही लोक 1 मिनिट चार्ट्समध्ये घाबरतात, काही 15 मिनिटमध्ये बोर होतात, पण जो आपल्या माइंडसेट आणि स्ट्रॅटेजीनुसार योग्य टाईम फ्रेम निवडतो, तोच खऱ्या अर्थाने ट्रेडिंग होम शोधतो. प्रॉफिट कमावणं सोपं नाही, पण शक्य आहे जर तुम्ही स्वतःला त्या पातळीपर्यंत डिसिप्लिन केलं. तिथे ट्रेडिंग फक्त जॉब नाही, एक मिशन बनतं. लेखक म्हणतात, एक्झिक्युशनमध्ये रोबोटिक बना आणि पेशन्समध्ये पोएटिक बना. जेव्हा ट्रेड घ्यायचा असेल तेव्हा मशीन बना आणि नाही तर एरवी शांत राहा. चार्ट्सवर सिग्नल सगळ्यांना दिसतात, पण योग्य रिस्पॉन्स सगळ्यांना देता येत नाही. तुम्ही सुद्धा पाहता breakout buy signal, moving average cross over, पण प्रश्न हा आहे, तुम्ही त्या सिग्नलला योग्य क्षणी एक्झिक्यूट करू शकता का? तुम्ही तुमची भीती शांत करू शकता का? तुम्ही प्रॉफिट लवकर बुक करण्याची घाई करता का? बस, हाच आहे असली गेम. ट्रेडिंगची खरी तयारी ट्रेड आधी होते, ट्रेड दरम्यान नाही. आणि जो सोशल मीडियावर नव्या नव्या इंडिकेटर्सचा मेला लागतो, तो असतो फक्त डिस्ट्रॅक्शन्स, not sessions. तुमची सिस्टीम साधी बनवा आणि मग त्याला पूर्ण निष्ठेने पाळा. ज्या दिवशी तुम्ही ट्रेडिंगला खेळ समजणं बंद करता, त्या दिवसापासून तुम्ही मास्टर ट्रेडर होण्याच्या दिशेने चालू लागता. तुमची विचारसरणीच तुमचा पगार ठरवते आणि ही गोष्ट फक्त पैशांबद्दल नाही, तर त्या स्वातंत्र्याबद्दल आहे जे ट्रेडिंग तुम्हाला देऊ शकते. पण ते स्वातंत्र्य मोफत मिळत नाही, ते मिळतं दररोजच्या त्यागातून. तो त्याग जेव्हा तुम्ही लॉस झाल्यानंतरही शांत राहता. प्रत्येक चुकीचा ट्रेड एक धडा असतो, फक्त तो स्वीकारण्याची तयारी हवी. आणि सर्वात महत्त्वाचं, never trade for money, trade for execution. जोपर्यंत तुम्ही ट्रेडिंगला फक्त पैसे कमावण्याचं साधन समजाल, तोपर्यंत तुम्ही नेहमी भीती आणि लालसेच्या दोलायमानात राहाल. पण ज्या दिवशी तुम्ही विचार कराल, माझं काम फक्त योग्य सेटअप पकडणं आहे, त्या दिवसापासून मार्केट तुम्हाला पे करायला सुरुवात करेल. ट्रेडिंगमधील सर्वात धोकादायक गोष्ट लॉस नाही, चुकीची ट्रेडही नाही, ती फक्त ओव्हर कॉन्फिडन्स आहे. कारण मार्केटचा सर्वात मोठा खेळ हाच असतो, तो तुम्हाला जिंकून हरवण्याची शक्यता असते. आणि जेव्हा तुम्ही विचार करता, आता मी प्रो बनलोय, तेव्हाच तुमचा अहंकार तुमची इक्विटी खाते.
हा खेळ नंबरांचा नाही, दृष्टिकोनाचा आहे. प्रत्येकजण RSI, MACD, breakouts पाहतो, पण खरी गोष्ट ही आहे, तुम्ही ते पाहू शकता का जे बाकी सर्वांच्या नजरेआड आहे? प्रत्येक कॅन्डल, प्रत्येक व्हॉल्यूम बार, प्रत्येक स्पाइकच्या मागे एक भावना असते, नुसता नंबर नाही. आणि जेव्हा तुम्ही त्या भावनांना समजायला शिकता, तेव्हा तुम्ही चार्ट वाचत नाही, तुम्ही माणसांच्या मनाची नाडी वाचता. लेखक म्हणतात, आपल्याला नफा दिसला की मन शांत होत नाही, तर आणखी भुकेलं होतं. पण जो ट्रेडर आपल्या प्रॉफिटचा सन्मान करायला शिकतो, तोच मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकतो. एक चांगला ट्रेडर भीतीला ऐकतो, समजतो, पण तिला निर्णय घेऊ देत नाही. कारण जर प्रत्येक क्लिकच्या मागे भीती असेल तर तो ट्रेड नसतो, ती रिॲक्शन असते. आणि मार्केटमध्ये रिॲक्शन चालत नाही, तिथे फक्त रिस्पॉन्स महत्त्वाचा असतो. प्रत्येक ट्रेड तुमचा मेंदू थकवतो आणि जेव्हा मेंदू थकतो तेव्हा सर्वात आधी लॉजिक मरतं, मग सेन्स आणि शेवटी पैसा. आणि म्हणूनच लेस is more. कमी ट्रेड, जास्त स्पष्टता आणि जास्त ताकद. जेव्हा तुम्ही सलग लॉसेस पाहता तेव्हा मन दोन भागात विभागतं. एक म्हणतं थांब आणि दुसरं म्हणतं काहीतरी करून बघ. आणि इथूनच सुरू होते रिव्हेंज ट्रेडिंग. जर तुम्ही तुमच्या पराभवाचा बदला घ्यायचा प्रयत्न केला तर मार्केट तुमचं सगळं हिसकावून घेईल. पण जर तुम्ही त्या पराभवातून शिकलात तर तीच हार तुमची सर्वात मोठी जिंक बनू शकते. प्रत्येक ट्रेडपूर्वी कार्टर स्वतःला एक प्रश्न विचारायचे, "If this trade fails, will I still be proud of my decision?" विचार करा, किती वेगळा प्रश्न आहे हा. लोक विचारतात, हा चालेल का? पण कार्टर विचारायचे, मी हा घेतला आहे. कारण त्यांचं लक्ष रिझल्टवर नव्हतं, तर ते प्रोसेसवर. आणि इथूनच फरक पडतो एक सामान्य ट्रेडर आणि एक प्रोफेशनल ट्रेडरमध्ये. आता पाहूया डिसिप्लिनबद्दल. म्हणजे ट्रेडिंग म्हणजे रूल्सना घाबरून जगणं नाही, तर असे रूल्स बनवणं जे तुमच्या स्वभावाशी सुसंगत आहेत. लोक दुसऱ्यांच्या स्ट्रॅटेजी उचलून कॉपी करतात, पण विसरतात की प्रत्येक सिस्टीम हे एका शरीरासारखं असतं. जे एका व्यक्तीला सूट होतं ते दुसऱ्याला कदाचित अजिबात उपयोगी ठरत नाही. आता बघूया इमोशनल डिटॅचमेंटबद्दल. कार्टर लिहितात, "The moment you fall in love with your trade, you become blind." म्हणजे जर तुम्ही एखाद्या ट्रेडशी भावनिकरित्या जोडले गेले तर त्यामागची लॉजिक दिसेनाशी होते. जेव्हा तुम्ही फक्त होप पाहता, आणि ट्रेडिंगमध्ये होप ही सगळ्यात महाग गोष्ट असते. जे लोक होपच्या भरोशावर ट्रेड करतात ते कधीही ऑब्जेक्टिव्ह डिसिजन्स घेऊ शकत नाहीत आणि हीच आशा हळूहळू त्यांना बुडवते. चुकीचा ट्रेड घेणं एवढं धोकादायक नाही जितकं त्या चुकीच्या ट्रेडमध्ये अडकून राहणं. लेखक म्हणतात, "When in doubt, you get out." कारण शंका म्हणजे तो किडा आहे जो तुमच्या प्रॉफिटला आतून कुरतडतो. जेव्हा तुम्ही हे समजता की तुमचा सगळ्यात मोठा शत्रू मार्केट नाही तर तुम्ही स्वतः आहात, तेव्हाच खरी जिंकण्याची सुरुवात होते. लेखक म्हणतात, "You don't need to master the market, you need to master yourself." आणि जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय मिळवता तेव्हा मार्केट फक्त बॅटलफील्ड राहत नाही, ते गोल्डन अपॉर्च्युनिटी बनतं. दररोज लाखो लोक फक्त एका गोष्टीसाठी ट्रेड करतात, मनी.
पण कार्टर सांगतात, "Don't chase money, chase the ability that attracts money." जे लोक प्रत्येक ट्रेडमधून पैसा कमवण्याची घाई करतात, ते कधीही लाँग गेम खेळू शकत नाहीत. स्टॉक मार्केट म्हणजे एक स्लो कुकिंग रेसिपी, जिथे इम्पेशन्स हा सर्वात विषारी घटक आहे. कधी लक्ष दिले का, काही ट्रेडर्स कमी ट्रेड करतात पण वर्षाच्या शेवटी जास्त कमावतात, कारण त्यांना माहीत असतं नॉईज आणि ट्रूथमध्ये फरक कसा ओळखायचा. मार्केट प्रत्येक सेकंद हालचाल करतं, पण प्रत्येक हालचाल ट्रेडेबल अपॉर्च्युनिटी नसते. शहाणे लोक जाणतात कधी लॉयन बनायचं आणि कधी झाडाच्या सावलीत बसून राहायचं. लेखक म्हणतात, "The best trades are boring." हो, अगदी कंटाळवाण्या. कारण खरा पैसा तेव्हाच बनतो जेव्हा तुम्ही रूल्स फॉलो करता, डिसिजन घेता, ना की प्रत्येक चमकदार अपॉर्च्युनिटीवर उडी मारता. कधी कधी जो चान्स दिसतो तो फक्त एक इल्युजन असतो, पण जर तुमची नजर ट्रेन्ड असेल तर तुम्ही त्या नॉईजमधलं सायलेन्स ओळखता, जिथं सत्य लपलेलं असतं. लेखक म्हणतात, आपण नेहमी फ्लो स्टेटमध्ये असलं पाहिजे. ही ती अवस्था जिथं तुम्ही ट्रेडिंग करत नाही, ट्रेडिंग आपोआप होत असतं. जणू तुमचं प्रत्येक ॲक्शन, प्रत्येक डिसिजन एखाद्या मोठ्या मिशनचा भाग आहे. या फ्लोपर्यंत पोहोचायचा एकच मार्ग आहे, प्रत्येक ट्रेड घ्या जसं ते एखादं तपस्या किंवा साधना असावं. आणि पहिला टप्पा म्हणजे ट्रेड घेण्याआधी एक खोल श्वास घ्या, थांबा आणि स्वतःला विचारा, हा डिसिजन फिअरमधून आला आहे का, ग्रीडमधून की डिसिप्लिनमधून? लेखक रिस्क या विषयावर असे बोलतात ज्याकडे बहुतांश ट्रेडर्स दुर्लक्ष करतात. Never risk more than 2% of your capital on a single trade. कारण मार्केटमध्ये टिकण्याची ताकद एका दिवसात करोडपती बनण्यात नाही, तर सर्व्हायवल कपॅसिटीमध्ये आहे. रिस्क कमी ठेवणं म्हणजे घाबरणं नाही, तर तुमच्या कॅपिटलचं सन्मान करणं. दर महिन्याच्या शेवटी कार्टर त्यांचे सर्व ट्रेड्स प्रिंट करून पुन्हा पाहायचे, प्रत्येक कॅन्डल पुन्हा बघायचे, कारण प्रत्येक ट्रेड एक आरसा असतो. तो दाखवतो तुम्ही काय विचार केलात, काय अनुभवलं आणि कसं रिॲक्ट केलं. जेव्हा तुम्ही स्वतःला फेस करता तेव्हा स्वतःला इम्प्रूव्ह करण्याची ताकद येते आणि तोच इम्प्रूव्हमेंट म्हणजे कन्सिस्टन्सीचं बीज असतं. मार्केट नेहमी संधी देते, पण चुकीच्या साईजने घेतलेली एंट्री शिक्षा ठरू शकते. रिटेल आणि प्रोफेशनल ट्रेडरमध्ये सगळ्यात मोठा फरक हाच. प्रोफेशनल कधीही एका दिवसाच्या प्रॉफिटवर उडी मारत नाहीत आणि एका दिवसाच्या लॉसवर तुटत नाहीत. Professionals don't trade for excitement, they trade for consistency. ट्रेडिंगमध्ये सगळ्यात सुंदर शब्द म्हणजे कन्सिस्टन्सी. दररोज जिंकणं गरजेचं नाही, पण दररोज तुमच्या प्रोसेसशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. कारण एका दिवसाची मोठी जिंक तुम्हाला आनंद देईल, पण 100 दिवसांच्या छोट्या छोट्या जिंका तुम्हाला फ्रीडम देतील आणि तीच खरी विक्टरी आहे. मार्केटमध्ये पैसा कमावणं सोपं आहे, पण आतल्या फिअर, ग्रीड, इगो आणि सेक्युरिटी हंगरवर विजय मिळवणं सर्वात कठीण. आणि तुम्ही ती लढाई जिंकता, तेव्हा तुम्ही फक्त रिच नाही तर फ्री होता, स्वतःच्या डिसिजन्सचा मालक आणि स्वतःच्या फ्युचरचा निर्माता. कार्टरची संपूर्ण फिलॉसॉफी आपल्याला एकच गोष्ट शिकवते, ही लढाई स्क्रीनवर नाही, ती आतल्या मनात चालते. आणि ते जेव्हा तुम्ही आत जिंकता तेव्हा चार्ट्स आपोआप झुकतात. ही होती आजची ट्रेडिंग माइंडसेट स्टोरी. तर ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओतील कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या? तुम्ही कोणती नवीन गोष्ट शिकलात? हे कमेंट करायला नक्की विसरू नका. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला नवनवीन कंटेंट लिहायला प्रेरणा मिळते. Thanks for watching. Stay fit, stay healthy.